या रायगडाच्या मध्यभागात दरवाजा नसून तो उंचावर आहे. ज्या ठिकाणी दरवाजा असा आहे की जरी शत्रू मराठ शत्रू गडावर आला आणि मावळा एकही सुद्धा नसेल त्या ठिकाणी, तरी दरवाजा शत्रू सोबत लढून दरवाजापासून शत्रू माघारी जाईल.
हा जो मगाशी बोलला ना, तिथनं काढून दरवाजा घेतला असता तो मस्त आहे.
याचं वैशिष्ट्य या दरवाजामध्ये पाहायला भेटतं, कारण या दरवाजाची नागमोडी रचना आहे.
मगाच्या वाक्याला.
मित्रांनो, या रायगडाला तुम्ही भेट देताय आणि या रायगडावर येण्यासाठी खूप तुम्ही हौसलेला असतात. रायगडाच्या पायथ्याशी पोहोचल्याच्या नंतर प्रत्येक जण रायगडाच्या पायथ्याशी पोहोचल्याच्या नंतर प्रत्येक जण दरवाजा खोलून या रायगडाला एक भेट देतो, नजर देतो.
घ्या लिंबू चोराचं पाणी बुडे बघ.
पण या नजरेत तुम्हाला कुठेही डोंगर किंवा कुठेही तुम्हाला दरवाजा रायगडाचा पाहायला भेटत नाही. जी म्हणजे पाहायला भेटत ती फक्त रायगडाच्या समोरच्या बाजून तटबंदी. कारण ही तटबंदी देण्याचे आकार काय, या साईडनं जर रायगडाच्या उत्तरच्या बाजूने जर रायगड पाहिला शत्रूने तर ही तटबंदी दिसेल. रायगड बेलाद आणि बुलंद आहे. या समोरच्या बाजून तटबंदी देण्याचं कारण काय? कारण जर त्यावेळी ही दोन बुरुज होती, ही दोन बुरुजांची नावं आहेत. जरा छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला शिवराज्याभिषेक झाला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला, त्यावेळी आपल्या महाराजांच्या हातात विष्णू भगवंताची मूर्ती दिली होती. विष्णू जगाचे पालक आहेत.
बस घ्या लिंबू चुरवते बुरटे वगैरे.
महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. मग विष्णू भगवंताचे दोन द्वारपाल जय आणि अजय, तसे या रायगडाच्या मुख्य द्वाराचे दोन द्वारपाल आहेत, जय आणि अजय. त्या जयची तटबंदी या समोरच्या टोकापर्यंत म्हणजे हिरकणीच्या कड्यापर्यंत पोहोचवली गेली आहे आणि ह्या अजयची तटबंदी आहे त्या चकमक टोकावर पोहोचवलेली आहे. तटबंदी देण्याचं कारण काय? कारण हा दरवाजा वाचावा आणि ह्याला नागमोडी आकार देण्याचं कारण काय? शत्रू दरवाजा तोडण्यासाठी दोन गोष्टीचा उपयोग करायचा, हत्तीचा आणि ओंडक्याचा. अहो हत्तीसारखा माणूस, अहो हत्तीसारखा माणूस त्या रायगडावर येणं शक्य नाहीये, तर हत्ती काय रायगडाला भेट देईल? पण परंतु महाराजांनी या रायगडावरती साडेतीनशे वर्षापूर्वी हत्ती रायगडावर पोहोचवले होते. जसं आपण या राजमार्गावर गडावर जातोय तसं आपल्यासाठी दोन तास लागतायत ना, तसं हिंद्री ऑक्झेटला या राजमार्गावर जाण्यासाठी सहा तासाचा कालावधी लागला होता. आणि सहा तासाच्या कालावधीनंतर तो रायगडाच्या माथ्यावर पोहोचल्याच्या नंतर महाराजांनी सजवलेले दोन हत्ती त्यांनी पाहिले आणि हत्ती पाहून त्याला प्रश्न पडला की मी दोन पायीचा माणूस या रायगडाला भेट देणं शक्य नाही, तर महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी हे राज्याभिषेकासाठी हत्ती कसे गडावर आणले असतील? महाराजांची दूरदृष्टी बघा. महाराज दूरचा विचार करायचे. हत्तीची मोठी पिल्ल किंवा मोठे हत्ती या रायगडाच्या पायथ्यापासून माथ्यावर जाणं शक्य नाहीये. म्हणून महाराजांनी काय केलं, ज्यावेळी जी हत्तीची लहान पिल्ल होती, रायगडचं बांधकाम हिरोजी इंदुलकरांना सोळाशे सत्तर ला बांधकाम चालू करण्यासाठी सांगितलं, सोळाशे छप्पन ला, आणि महाराजांनी सोळाशे साठ ला ही लहान लहान पिल्ल या रायगडाच्या माथ्यावरती नेली, पालखीत टाकली, पालखीत टाकली आणि पालखीत बसून गडावर नेली. नियम आहे, अहो नियम आहे, लहानापासून मोठं करता येत नाहीये.
लहानापासून मोठा करता येत नाहीये असं म्हटलंय का तुम्ही? लहानापासून मोठा करू शकतो आपण, पण मोठ्यापासून लहान करू शकत नाहीये. म्हणून महाराजांनी लहान पिल्ला ती गडावर नेऊन त्यांचा उपयोग काय करून घेणं हे फक्त आपल्या महाराजांकडे दूरदृष्टी होती. मग त्या इंग्रजाला सुद्धा समजलं नव्हतं हत्ती गडावर आले कसे. मग या दरवाजापर्यंत हत्ती पोहोचण्याचा संबंधच नव्हता. मग शत्रू आणणार काय तर ओंडका. आणि जर ओंडक्याने दरवाजा तोडायचा तर त्यासाठी लागतो प्रेशर महत्वाचा. या दरवाजाची पूर्ण रचना नागमोडी आहे. ओंडक्याची लांबी जरी पाहिली कमसे कम तरी दहा फूट तरी असेल त्या ओंडक्याची लांबी. मधलं अंतर जर पाहिलं ना पंधरा ते वीस फुटाचं अंतर आहे ते. त्या अंतरामधनं प्रेशर सुद्धा मिळू शकत नाही दरवाजाला. आणि त्या ओंडक्यापासून सुद्धा दरवाजा सावध राहील. शत्रू जरी रायगडावर आला तर इथूनच परत जाईल. ही रायगडाच्या मुख्य द्वाराची रचना आपण आज पाहतोय. त्याच्यावरती काहीतरी होल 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 पाहतो आपण वरती बघा, या साईडला छोटे छोटे होल दिलेत. जरी शत्रू गडावर आला आणि जरी दोन मावळे जरी असले ना तरी त्यातून उकळलेलं पाणी किंवा उकळलेलं तेल टाकले टाकले जाईल त्यांच्यावरती आणि इथून शत्रू माघारी जाईल. याचं वैशिष्ट्य या दरवाजामध्ये आता पाहतोय. आणि मध्यंतर ज्या दगडामध्ये पायऱ्या पाहतोय ना काटलामध्ये आता हे शिवकालीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या दगडातल्या पायऱ्या आहेत. आता याच्यानंतर तुम्ही दरवाजा क्रॉस केल्याच्या नंतर मध्य भागात वरती गेलात ना, या ठिकाणी दोन तोफा लागतील. त्या तोफांचं नाव आहे गंगा आणि सरस्वती. आपल्या महाराजांचा शिवराज्याभिषेक झाला त्यावेळी या दरवाजामध्ये एकवीस तोफांची सलामी दिली होती. मग त्यातल्या दोन तोफा आज आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात दरवाजाच्या वरती. त्या पाहून आपण आता गडावर जाऊया. जे मेन ठिकाण म्हणजे गड फिरण्यासाठी आपण सुरुवात करणार हत्ती तलावापासून. ते आपण वरती गेल्याच्या नंतर हत्ती तलावाची माहिती घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी.
भवानी.
लिंबू सरबत आहे, कोकम सरबत आहे.